बघा, नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडियनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कसे आहेत बघा सुमित आणि बघा मधुबाला कसे खेळायला लागलेत बघा. इथं भोसरी गार्डन या ठिकाणी आलेले आहे.
अरे ये लो एक.
बघा, एकदम छान असं हिरवं हिरवं हिरवंगार बघा झाडं येतात. बघा, इथं व्यायामशाळा आहे या ठिकाणी, ते खेळायला लागले. तर बघा, पाहू शकता या ठिकाणी बाजूला इकडे देवीचं मंदिर आहे. आमची गाडी इथे थांबलेली आहे. खेळा. तुटलेले आहेत बघा झाडं किती मित्रांनो. बघा, या ना इकडे इथे. अरे हे इकडलं नजारा घेऊ थंडगार. ए तिथं चला. अय मधुबाला, बॅग घेऊन ये. अरे तिथं चला, हिरो एक दोन व्हिडिओ करशाल मस्त गाण्याचे. हिरो हिरो गार आहे इथं. बघा मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी ते यायला लागले. बघा, हिरवं गार बघा किती छान असं बघा फुलं सगळी पूर्ण फुलं लागली आहेत.
ठीक आहे, तुम्ही जरा अडकून घ्या.
Look look.
इथे स्केटिंग करत होते.
तिथे जायचं का डोंगरावर? इकडे या मग. हिरवळ का हिरवा आहे. अरे हिरवा आहे की मस्त आहे बघा. अरे बघा किती छान दिसायला लागले. हा, इथे दगडावर छान आहे मला. माती माती बघा, हिरवगार आहे मित्रांनो बघा. हे काही बोल नको घाण. अरे इथं लय छान आहे या. ए हिरवा हिरवगार बघा. बघा मित्रांनो, किती बघा हिरवगार आहे वातावरण बघा. बघा, पाहू शकता या ठिकाणी.
बघा सुंदर नजारा, झाड. बघा इथे वकरून ठेवले वाटते. इथं का माणसं आहेत का बसलेत का? अच्छा, या ठिकाणी रोड आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा मित्रांनो, बघा किती अतिशय सुंदर वातावरण आहे. बघा मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर मित्रांनो बघा तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर आमचा प्रत्येक ब्लॉग, प्रत्येक व्हिडिओ तुमच्याकडं पोहोचू शकणार नाही. जे बी तुम्ही जर सबस्क्राईब केले तर आमचा जे बी व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि त्याची लिंक तुमच्या मोबाईलवर येऊ शकतो. बघा, अरे इथं करा ना, लई इथं छान छान आहे. बघा बघा मित्रांनो, बघा तिथे थांबले मधुबाला ते. बघा इकडे आहेत बिल्डिंगीची बिल्डिंग. बघा हे बघा सुंदर नजारा आहे. बघा पाहू शकता तुम्हाला घर बसल्या सुंदर नजारा. संध्याकाळचे आता 7 वाजायला लागलेत. बघा आमचे मधुबाला याय लागलेत. हा इथं व्हिडिओ करा की छान आहे की मस्त गाणं आहे कोणते तरी.
ये करना चाहिए.
अरे तुम्ही धर, लाईक करा, शेअर करा म्हणतो असं धर. बघा मित्रांनो, आम्ही आलेले आहे बघा इथं सुंदर वातावरणामध्ये. बघा आणि लाईक करत जावा आणि शेअर करत जावा, लाईक करत.